आपण आजपासून करूया. सगळ्यांनी नॉर्मल बसलं तरी चालतं. मी ग्रुपवर, आपला ग्रुप आहे त्याच्यामध्ये मी काय काय सेवा घेणार ते टाकलेलं आहे. स्वधा मंत्र घेणार आहे आपण, पितृस्तुती, पितृअष्टक, पितृप्रार्थना मंत्र, नमन घेणार आहे आणि स्वधा स्तुती हे आपण घेणार आहे. स्वधा मंत्र घेऊया आपण. स्वधा आपण कसं स्वाहा म्हणतो, स्वाहा, तसं स्वधा म्हणायचं. स्वधा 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 स्वधा. आता पितृस्तुती घेऊया. अर्चित तुम्हाला जर अवघड जरी वाटत असेल तरी पण स्तुती रोज म्हणायची. हे दक्षिण दिशेला बसून म्हणायची, सकाळी म्हणा, संध्याकाळी म्हणा. स्वधा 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 स्वधा. आता पितृस्तुती, पितृस्तोत्र घ्यायचं आहे. हे तुम्हाला अवघड जरी वाटत असलं पण पितृस्तोत्र जर तुम्ही रोज वाचलं रोज, हा, फक्त 15 दिवस नाही, रोज अंघोळ झाली की पहिले पितृस्तुती, पितृअष्टक वाचायचं, मग देवपूजा करायची. काय फरक होतो बघा तुम्ही, खूप फरक येते. पितृस्तुती घेऊया. अर्चिताना मूर्ताना पितृना दीप्त तेजसाम नमस्यामि सदा तोषे ध्यानाना दिवचक्षुनाम. इंद्रादानी नेतारो दशमाशो यतस्थो सप्तश्रेयानि तथानुता नमस्य कामदिनी. मन्यदीना मनोन्द्राना सूर्यचंद्रा मनस्तवा तन्य नमस्या सर्वाना पितृसंदात्वेता. नक्षत्राणा गृहाणा वायुना नमस्ता ताय्यवीर पृथिव्यास्य तथा नमस्तकृतांजला. देवाशर्षणा चतुष्टानां सर्वलोकतृणात्रम अक्षये सदा तृतां नमस्ते कृतजला. प्रजापते कश्यपया सोमया वरुणेश योगेश्वर सदा नमस्यां कृत्यां जलम. नमो गणभ्योस्तभ्यास्य लोकसो सप्तसु सोयभिनमानि ब्रह्मणे वशुमा. सोमराज्ञा पितृगणाना योगमुद्रावस्तमा नमस्यामि तथा सोम पितर जगतामः. अग्निरूपावास्तत्त नमस्ता पितॄणा नमः. अग्निमेशान विशान यतविषयत्वता एतु तेजसी चैत्य सोम सूर्य सोमवती जगत्राण पिच्च तथा ब्रह्मस्वरूपाणि तस्य बलान्ति युगस्य पितृभ्यो यतस्तमा. नमो नमो नमस्तातु प्रसादे सोभिजना. इति पितृस्तुती समाप्त. आपल्या पहिल्या दिवशी अवघड जाईल पण म्हणायचं. आता पितृअष्टक घेऊया आपण. पितृअष्टक मराठीमध्ये PDF टाकलेली मी ती PDF वाटल्यास तर मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला PDF पाठवेल. पितृअष्टक. ज्याच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. आशा नम्र स्मरतो मी त्या पितरांना, साष्टांग नमस्कार त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो साधा दाखवला. कृपा हीच सारी केली त्याने, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना. करता कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडून कर विनंती तया अग्निवायू आदिदेवता, तया साध्य देवान उतरी पितरांना. वारु वसुदेव स्वरूप पितरांना, सप्तगोत्र एकदश कुलांना, मुक्तिमार्ग द्यावा उतरवणे त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, करुणी सिद्धता भोजनाची तयाना, पक्वाने आवडीने बनवून नाना. सदा तृप्त व्हावी जोडी कराना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजन तिला यवनाना, विप्रास देऊन दक्षिणा त्वरितांना. आशिष द्यावो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपली आम्हीच, नेऊन गैराता माफी करणाना. गोड मानून घेवा सेवा व्रतांना, नमस्कार साष्टांग या पूर्वजांना.
हे बघा, हे जे पितृ अष्टक आहे हे रोज 15 दिवस तरी अखंड म्हणायचं, नाही तर मग कंटिन्यू म्हणायचं. आता पितरांची प्रार्थना मंत्र आहे, त्यांना PDF पाहिजे असेल विनामूल्य, रोज हेच म्हणायचंय. विनामूल्य आहे, मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी देईल. पितृ प्रार्थना मंत्र म्हणायचं आता. पितृभो स्वदा भो स्वदा नमः, पिता भो म स्वदाय म स्वदाय नमः, प्रणीत भो स्वदाय नमः स्वदा नमः, सर्व पितृभो श्राद्धभो नमो नमः. ओम नमो पितरो रसाय नमः, पितर शोषाय नमः, पितर जीवाय जीवाय नमः, पितर स्वदाय स्वदाय नमः, पितर पितरो नमो नमः, गुयान पितरो पितरो नमः, नमो पितर पितर ऊर्जाय नमो पितर रसाय नमो पितर नमाय नमो वृताय नमो पितर इत्यास नमो गोराय. एक स्वदा स्तोत्र आहे, व्हॉट्सअप नंबर माझ्या ह्याच्यात आहे. स्वदा स्तोत्र आहे ते. स्वदा म्हणजे काय? स्वदा हा शब्द मला सांगतो मी आता. हे स्वदा स्तोत्र आहे ना, हे कशासाठी म्हणायचे असतं लक्षात ठेवा. स्वदा स्तोत्र मराठीचा अर्थ सांगतो मी तुम्हाला. हे ब्रह्मदेव म्हणाले होते, स्वदा या शब्दाचा उच्चाराने माणूस तीर्थामध्ये स्नान केल्याप्रमाणे पवित्र होतो, तो सर्व पापातून मुक्त होऊन वाजपेयी यज्ञाच्या फलाचा अधिकार होतो. फक्त स्वदा म्हणायचं, स्वदा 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 अशा 3 वेळा स्मरणाने श्राद्ध, काल आणि तर्पणाच्या फलाची प्राप्त करणार होता. म्हणून बघा, श्राद्ध, काल आणि तर्पणाचं फळ भेटतं स्वदा मंत्राने, फक्त लक्षात ठेवा. श्राद्धाच्या दिवशी सावधानतेने स्वदा देवीच्या स्तोत्राचे श्रवण करतो त्याला निश्चय 100 श्राद्ध केल्याचे पुण्य भेटते. 100 श्राद्ध केल्याचे पूर्ण भेटते. आता जो त्रिकाल संध्या समय स्वदा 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 या पवित्र नामास पडतो त्याला विनम्र पतिव्रता प्रिय पत्नीचा लाभ होतो, तसेच सद्गुण पुत्राचा लाभ होतो. पित्राच्या संतुष्टीसाठी आपण तू अग्नी आहेस. ओम नमः स्वदा स्वदा स्वदा. तेव्हा पितामहाने त्या कमलाने देवीला पितरांना समर्पित केले व त्या देवीच्या प्राप्तीमुळे पितर अत्यंत आनंदित झाले व आपल्या लोकी निघून गेले. या स्वदा स्तोत्रामुळे. स्वदा नावाची गोपी होती. हे देवा, तू या आधी गोलकांता स्वदा नावाची एक गोपी होतीस, राधा राणी सखी होतीस. भगवान श्रीकृष्णांनी तुला आपल्या पक्षशावर धारण केले होते, त्यामुळे तुला स्वदा हे नाव मिळवले. स्वदा नाव खूप हे पितृपक्षात रोज वाचायचं. परत हे भगवती स्वधा हे भगवती स्वधा देवीचे परमपावन स्तोत्र आहे. जो कोणी समर्पित वृत्तीने हे ऐकेल त्याचे सर्व तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्य लाभेल, तसेच वेद पठणाचे फळ प्राप्त होते. अशा रीतीने ब्रह्मवैवर्त पुराणातील प्राकृत खंडातील हे ब्रह्मदेवाने रचलेले स्वधा स्तोत्र. विचार करा. म्हणून तुम्हाला पितृ पंधरवड्यामध्ये काही करायला नाही जमलं, स्वधा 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 प्रत्येकाने 11 वेळा प्रत्येकाने म्हणायचं आहे. स्वधा मोठ्याने म्हणायचं आहे. स्वधा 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 स्वधा. एक प्रकारची एनर्जी येते बघा आपल्याला, एनर्जी येऊ लागली. स्वधा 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 स्वधा. आता काय करायचं, सगळ्यांनी देवाचे दर्शन घ्यायचे, हातपाय तोंड धुवून घ्यायचं आणि पितरांसाठी एक तांब्या भरून ठेवायचं, अगरबत्ती धूप असेल तर ठेवायचं आणि पितरांचं दर्शन घ्यायचं. या पद्धतीने आपली जी सेवा आहे त्याची समाप्त झाली. झालेली सेवा मी पितरांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.